सर्वांचा धन्यवाद सर, धन्यवाद सर.
अभी ये कुश्ती को एक उतना नाम बढ़ाओ बस, विषय खत्म. अभी किसी का नाम नहीं लाता. हाँ.
चालू कुस्तीनंतर 68 किलो वजनी गटामधील पैलवान तयार राहायचा आहे. काजल आवताडे रेड कॉस्ट्यूम विरुद्ध Pooja Sangle Nashik blue costume. Archana Patil Navi Mumbai red costume विरुद्ध ठाणे शहरची मयुरी वराडे ब्ल्यू कॉस्ट्यूम तयार राहायचा आहे.
बोलो पुढचे लवकर.
चला 68 किलो वजनी गटातील पैलवान नाव पुकारलेत. काजल आवताडे रेड कॉस्ट्यूम आणि पूजा सांगळे ब्ल्यू कॉस्ट्यूम मध्ये यायचं आहे. आणि त्यानंतर अर्चना पाटील रेड कॉस्ट्यूम मध्ये तयार राहायचंय आणि मयुरी वराडे ब्ल्यू कॉस्ट्यूम मध्ये तयार राहायचं आहे.
चालू कुस्तीनंतर अर्चना पाटील रेड कॉस्ट्युम तयार राहतील आणि मयुरी वराडे ब्ल्यू कॉस्ट्युम तयार राहतील. आणि त्या कुस्तीनंतर लगेच 72 किलो वजनी गटाला सुरुवात होईल. 72 किलो वजनी गटामध्ये कोल्हापूरची प्रज्ञा फरांदे रेड कॉस्ट्युम आणि मुंबईची कावेरी काळे ब्ल्यू कॉस्ट्युम मध्ये तयार राहतील. त्याचबरोबर रेणुका मिसाळ रेड कॉस्ट्युम आणि हेमलता घोडके ब्ल्यू कॉस्ट्युम मध्ये तयार राहतील. आणि झालेल्या कुस्तीमध्ये रेड कास्टूम धारक पैलवान काजल आवताडे चितपटीने विजय.
चला पुढची बोलो.
चला, अर्चना पाटील नवी मुंबई रेड कास्टूम आणि मयुरी वराडे ठाणे शहर ब्ल्यू कास्टूम मध्ये यायचं आहे. चला पैलवान, सर्व पैलवानांची नावं पुकारले पैलवान.